श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेलघंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्यांना स्वामींनी आपल्यासाठी जे संदेश दिले आहेत ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. श्री स्वामी समर्थ हे नाम उच्चारताच एक अलौकिक शांती मनामध्ये उतरते. हे केवळ शब्द नाहीत, हे मंत्र आहेत. हे मंत्र म्हणजे माझ्या बाळांनो, स्वामी समर्थांचा प्रत्यक्ष स्पर्श आहे. हे बघा बाळा, माझ्या लेकरांनो, कधी वाटतं ना आयुष्य म्हणजे संकटांचं कुरुक्षेत्र झालंय. कधी वाटतं सगळं संपलं, सगळ्यांनी साथ सोडली, शरीर थकलंय, मन हरवलंय आणि आत्मा गहिवरलाय. कधी हसू विसरतो आपण, झोप लागत नाही, कोणाला सांगावं, कोण ऐकल याचंही उत्तर नसतं. पण अशा वेळी एकच नाव घ्या, श्री स्वामी समर्थ. स्वामी कोण आहेत? स्वामी समर्थ म्हणजे कोण? ते केवळ अक्कलकोटचे महाराज नाहीत, ते केवळ भगव्या जाग्यातले संन्यासी नाहीत, ते म्हणजे साक्षात ब्रह्मा आहेत. ते आहेत तुमच्या आमच्यासारख्या दुःखग्रस्त जीवांच्या हाकेला ओ देणारे प्रेमस्वरूप दैवत. स्वामी म्हणजे शरण आलेल्या संकटातून खेचून काढणारा एक अनुभव. स्वामी म्हणजे तुमच्या अश्रूंना गोड स्पर्श करणारी साक्षात माय. एकदा स्वामींच्या शरणात झाला की स्वामी म्हणतात, माझ्या लेकरांनो, तू एक पाऊल माझ्या दिशेने टाक, मी 100 पावलं तुझ्या दिशेने धावून येईन. तू फक्त श्रद्धा ठेव, सबूर ठेव. तुझं मन उदास असेल, हसणं विसरलास, लोकांनी साथ सोडली असेल, काही हरकत नाही, फक्त माझं नाव घेत राहा. श्री स्वामी समर्थ हे नाम म्हणजे तुझ्या आयुष्यातील अंधारावरचं तेजस्वी उत्तर आहे. एक भक्ताची कहाणी आपण इथे सांगणार आहोत. पुण्याजवळच्या एका गावात विठ्ठलराव नावाचा माणूस होता. साधा शेतकरी, पण काळाने त्याचं सगळं हिसकावून घेतलं. जमीन गेली, पीक निघाली नाहीत, मुलाचा अपघात, बायको आजारी. एक दिवस रडत रडत मंदिरात गेला. लोक म्हणाले, स्वामी समर्थ नाम घ्या.
विठ्ठलराव म्हणाला, माझं काही उरलंय का आता? मी काही लायक राहिलोय का? पण एका म्हाताऱ्या साधूने फक्त एवढंच सांगितलं, स्वामींचं नाम घ्यायला कोणी लायक लागत नाही, फक्त मन लागतं. विठ्ठलरावने सुरू केलं. सकाळी उठल्यावर, रात्री झोपताना, शेतात जाताना, उपवास करताना फक्त स्वामींचं नाम. 3 महिने काही बदल नाही, पण तो थांबला नाही. चौथ्या महिन्यात स्वामींनी त्याच्या स्वप्नात दर्शन दिलं. घाबरू नकोस, संकट संपतील, मी आहे ना. आणि त्या दिवसापासून मुलगा बरा झाला, बायकोला उपाय लागला, पुन्हा जमीन लागली, सगळं नव्यानं सुरू झालं. आणि स्वामींच्या कृपेने तो दररोज मंदिरात बसून इतरांना स्वामी संदेश सांगू लागला. स्वामींचं नाव म्हणजे काय? स्वामींचं नाव म्हणजे एक अश्रूंना गहिवरणारी सांत्वनाची सावली, एक भरकटलेल्या मनासाठी दिशादर्शक दीपस्तंभ, एक हतबल जीवाला सांगणारा शब्द, भिवू नकोस रे, मी तुझ्या सोबत आहे. हे नाव जिथं घेतलं जातं तिथं भय नाही, दुःख नाही, अपयश नाही. स्वामींचं नाम म्हणजे भक्तींची कवचकुंडल. स्वामींचं आश्वासन. स्वामी म्हणालेच आहे, जो माझं नाम घेतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. माझ्या लेकरांनो, तू कितीही मोठ्या अडचणीत असशील, पण एकदा मनापासून रडत गहिवरत श्री स्वामी समर्थ म्हटला की ते ऐकतात, ते पावतात, ते धावून येतात. श्री स्वामी समर्थ हे नाम फक्त संकटातून बाहेर काढतं असं नाही, तर हे नाव तुम्हाला आयुष्याचं खरं अर्थ शिकवतं. कधी वाटतं ना, आपल्याला पैसा हवा आहे, आरोग्य हवं आहे, नाती टिकून राहावीत, पण हळूहळू आपण हे सगळं गमावत जातो. का? कारण आपण आधार विसरतो. आपल्या पाठीशी कोणीतरी आहे हे विसरतो. तो आधार म्हणजेच श्री स्वामी समर्थ. स्वामी आणि धन. धन मिळवणं कठीण नाही, पण ते टिकवणं कठीण आहे. खूप जण खपतात, रात्रंदिवस मेहनत करतात, पण नशीब साथ देत नाही. घर चालत नाही, उधारी वाढते, चिंता मन पोखरत राहतात. स्वामी म्हणतात, धन माग, पण प्रामाणिकतेचं माग, मी देईन. पण त्या धनात अभिमान नको, अंधार नको. स्वामींचं स्मरण असलं तर धनही धन्य करतं. स्वामी भक्त हो, आपण आता इथे एक दुसरा अनुभव सांगणार आहोत. नाशिकचा अनिकेत नावाचा तरुण.
उद्योग सुरू केला, कर्जात बुडाला, आत्महत्येचा विचार. एका रात्री त्याच्या काकांनी स्वामींची एक छोटीशी पुस्तिका दिली. त्यावर फक्त एवढं लिहिलं होतं, व्यवसाय तुझा पण आशीर्वाद माझा, श्री स्वामी समर्थ. अनिकेतने दररोज 11 वेळा स्वामींचं नाम घेऊन व्यवसाय सुरू केला. एका वर्षात जे घडलं ते चमत्कारासारखं होतं. कर्ज फिटलं, ग्राहक वाढले आणि त्याच्या ऑफिसच्या दारावर आता लिहिलं आहे, त्या व्यवसायाचा मालक श्री स्वामी समर्थ. स्वामी आणि आरोग्य. आरोग्य गेलं की सर्व काही हरवतं. शरीर थकलं की मन हरवतं. कधी डॉक्टरही हरतात, पण एक उपाय सदा चालतो, श्रद्धा आणि नामस्मरण. स्वामी म्हणतात, औषध घे पण माझं नाम विसरू नको. मी आहे त्या औषधामध्येही, मी आहे तुझ्या श्वासामध्येही. स्वामी भक्त हो, आपण आता इथं तिसरा अनुभव सांगणार आहोत. साताऱ्यातली कविताताई, ब्रेन ट्यूमर. डॉक्टर्स म्हणाले ऑपरेशन धोकादायक आहे. ती म्हणाली, शरीर स्वामींचं आहे, इच्छा त्यांची. ती दररोज स्वामींचं जप करू लागली, फक्त 21 मिनिट डोळे मिटून. तिसऱ्या महिन्यात MRI झाला. रिपोर्ट पाहून डॉक्टर चक्रावले, ट्यूमर लुप्त झालेला आहे. तेव्हा ती हसून म्हणाली, तो माझा नव्हताच, तो संकट होता, स्वामींनी खेचून घेतला. स्वामी आणि नातेसंबंध. नाती हे आयुष्यभर खरं धन, पण आज नाती तुटतात. अहंकार, गैरसमज, संशय, भाऊ बहीण, पती पत्नी, आई मुलगा, संवाद हरवतो. स्वामी म्हणतात, नातं टिकवायचं असेल तर मी विसर आणि आपण शिक. मी आहे तुमच्यामध्ये, जिथं मी आहे तिथं प्रेम आहे. स्वामी भक्त हो, आपण येथे आता चौथा अनुभव सांगणार आहोत. सांगलीतील जोशी कुटुंब. भांडण, कोर्ट कचेऱ्या, संपत्तीचं वाद. वडील फक्त रोज 108 वेळा स्वामींचं नाम घेत. ते म्हणायचे, तुम्ही नका बोलू, मी बोलतो माझ्या स्वामीशी. एका गुरुपौर्णिमेला सगळं कुटुंब त्यांच्यासमोर बसलं आणि त्यांच्या डोळ्यात पाणी घेऊन माफी मागितली. ते म्हणाले, स्वामींचं नामच आमचं नातं परत जोडून गेलं. स्वामी आणि आत्मशांती.
बाहेर गोंगाट असो, पण आत शांतता असेल तर माणूस समाधानी असतो. आज लाखो कमावूनही माणूस बेचैन असतो. मन थांबत नाही, झोप लागत नाही. स्वामी म्हणतात, शांती शोधू नकोस, स्वामी शोध. जेव्हा मी सापडेन, शांती आपोआप येईल. मनाला शांत करायचं असेल तर फक्त 5 मिनिटे रोज ध्यान करा. श्री स्वामी समर्थ नावाचा जप करत तुमच्या मनाचं कंप चालू असेल, विचारांचे काहूर असेल, पण त्या नावात एक अद्भुत शक्ती आहे, तुमच्या आतल्यातला गोंधळ निववायची. श्री स्वामी समर्थ हे नाव घ्या आणि जरा क्षणभर थांबा. स्वतःला विचारा, मी किती वेळा हताश झालोय, किती वेळा वाट बघितली. प्रत्येकाच्या मनात एक शंका येते, स्वामी माझं ऐकताय ना? मी इतकं रडलो, अजूनही उत्तर नाही. उशीर होतो पण अंधार नाही. स्वामींचं एकच उत्तर असतं, तुला वेळ लागतोय समजून घ्यायला, पण मला वेळ लागत नाही मदत करायला. माझं उत्तर येतं योग्य क्षणी. स्वामी भक्त हो, आपण आता इथे पाचवा अनुभव सांगणार आहोत. पुण्यामध्ये राहणारा विशाल. विशाल IT engineer. घरात एकुलता एक मुलगा. आई वडिलांचं स्वप्न, तो अमेरिकेला जावं. 7 वेळा विजा नाकारला गेला, नोकरी गेली, तणाव, नैराश्य आणि अखेर त्याने एकदा डोंबिवलीतील स्वामी मंदिरात गेला. भिंतीवर एक वाक्य वाचलं, स्वामींच्या दरबारात उशीर होतो, अंधार नाही. तो रोज फक्त एक काम करू लागला. सकाळी 5 मिनिट हात जोडून, स्वामी जे हवंय ते द्या, पण योग्य वेळेला. 2 महिने, तिसरा महिना आणि एक सकाळ HRचा फोन, US क्लायंटसाठी तुझं प्रोफाईल सिलेक्ट झालं आहे. 8व्या प्रयत्नात विजा मिळाला आणि त्याच्या फ्लाईटवर लिहिलं होतं, गेट नंबर 8. तोच 8वा प्रयत्न, तोच 8वा गुरुवार. स्वामींनी उत्तर दिलं होतं योग्य क्षणी. उदास मनांना सांगायचंय, रडत राहा पण थांबू नका, कारण स्वामी ऐकतात, फक्त ते योग्य उत्तरांसाठी योग्य वेळेची वाट बघतात. स्वामींची कार्यशैली. तुमचं प्रयत्न स्वामींचं उत्तर. तुम्ही हरलात ते उभं करतात, तुम्ही रडलात ते ओलं चिंब होतात, तुम्ही थांबलात ते चालायला लावतात, तुम्ही झुकलात ते उचलून घेतात.
स्वामी भक्त हो, आपण आता इथे सहावा अनुभव सांगणार आहोत. रत्नागिरीतील जयश्रीताई, तिचा मुलगा 6 वर्षाचा, अचानक गंभीर आजार. ती म्हणाली, मी डॉक्टरांवर विश्वास ठेवला, पण आता फक्त स्वामींच्या चरणावर विश्वास ठेवते. दररोज स्वामींचं अन्नदान, वाचन, नामजप. ती म्हणायची, स्वामी माझं मूल मी तुमच्याकडे ठेवलंय. शेवटी जे डॉक्टर म्हणाले होते उपाय नाही, त्यांनीच सांगितलं, बच्चा रेग्युलर आहे, मेडिकल मिरॅकल आहे. जयश्रीताईंनी फक्त हसून उत्तर दिलं, हा उपचार नव्हता, हा विश्वास होता. स्वामींचं एक गुपित सूत्र, नाम घे पण रडत घे, स्वप्न बघ पण स्वामींच्या चरणांशी बांधून बघ आणि वाट बघ, कारण माझ्या उत्तराला उशीर असू शकतो पण अभाव कधीच नसतो. उशीर होतो कारण स्वामी उत्तर पक्क देतात, चुका नाही. त्यांनी जर नाही म्हटलं तर त्यामागे होय असलेली योजना असते. भक्तीचं मोजमाप वेळेवर उत्तर मिळावं की नाही याने नाही होत, तर उत्तर आलं नाही तरी विश्वास राहिला का याने होतं. श्री स्वामी समर्थ हे नाव फक्त उच्चारायचं नसतं, मनात खोलवर रुजवायचं असतं. कारण कधीकधी स्वामी एक वाक्य बोलतात आणि सगळं आयुष्यच दिशा बदलतं. स्वामी भक्त हो, आपण इथे आता सातवा अनुभव सांगणार आहोत. मुलुंडचे श्री देशमुख, आत्महत्या टळली एका वाक्यामुळे. 57 वर्षाचे देशमुख, व्यवसाय बुडाला, कर्ज समाजापासून लपणं, रात्री घाटावर गेले. शेवटचं पाऊल टाकायचं होतं, तेवढ्यात रस्त्यावर एका भिंतीवर वाचलं, जे हरले आहेत ते माझे आहेत, श्री स्वामी समर्थ. त्यांनी ते वाक्य पुन्हा वाचलं आणि तिथंच बसले. दुसऱ्या दिवशी एका मित्राचा फोन आला, मी एक नवीन दुकान घेणार आहे, तुमचा अनुभव लागेल. नवीन सुरुवात, नवा विश्वास. स्वामींच्या एका वाक्यानं आत्मा जागा झाला. स्वामींचं वाक्य मंत्र नसले तरी चमत्कारी असतात. स्वामी म्हणतात, मी फक्त त्यामागे उभा असतो जो वाट चुकतो, पण माझं नाव विसरत नाही. आपल्याही आयुष्यात असं काही घडलेलं आहे का? कधी एक वाक्य ऐकलं, घाबरू नकोस मी आहे, आणि त्या दिवशी संकटातून सुटलो? कधी एक वाक्य वाटलं, धीर धर, आणि त्या दिवशी आपण तुटलो नाही? हे सगळं म्हणजेच स्वामींचा शब्द.
स्वामींचे 5 अमूल्य वाक्य. वाट चुकली तरी चालेल, पण मला सोडू नकोस. तू रडतोस, मी गप्प बसतो, पण माझं काम चालूच असतं. ज्यांना कोणी नसतं त्यांच्यासाठी मीच सर्वस्व असतो. तू मागतोस थोडं, मी देतो भरपूर, फक्त योग्य वेळी. माझ्या दरबारात उशीर होतो, पण अंधार नाही. स्वामींच्या एका वाक्याचं सामर्थ्य काय असतं? ते शब्द नसतात, वचन असतं. ते सांत्वन नसतं, आश्वासन असतं. ते प्रार्थना नसतात, आदेश असतो. उठ म्हणणारा आदेश. एक संकल्प करा, आजपासून रोज फक्त एक वाक्य लिहा, स्वामी तू आहेस ना, मग मी घाबरत नाही. फेसबुक स्टेटसला, डायरीत, मोबाईल नोटमध्ये पण लिहा, कारण शब्दांचं अस्त्र आहे आणि स्वामींचा शब्द म्हणजेच संजीवनी. स्वामी मला काही कळत नाही हे शब्द रोज कोणी ना कोणी उच्चारतो, कधी रडत, कधी हरलेल्या सुरात, पण स्वामी उत्तर देतात, म्हणूनच तर मी आहे. जेव्हा तुम्ही गप्प होता तेव्हा स्वामी बोलत होते. तुम्हाला वाटलं की सगळं संपलं, पण त्या क्षणी स्वामींचं एका डॉक्टरला सूचना चालू होतं. एका मित्राच्या मनात याला फोन करावा असा विचार आला. एक अपॉइंटमेंट, एक वळण, ते घडलं आणि तुमचं संकट टळलं. स्वामी लढले आणि तुम्हाला कळलंच नाही. खरा भक्त कोण? जो स्वामीच्या कृपेला भक्त चमत्कारात नाही तर दैनंदिन काळजीत शोधतो. स्वामी भक्त हो, आपण इथे आता आठवा आणि शेवटचा अनुभव सांगणार आहोत. अक्कलकोटच्या वैशालीबाई. तिचा मुलगा एके दिवशी गायब झाला. रात्री 11 वाजेपर्यंत शोधाशोध, कोणीच काही सांगत नव्हतं. ती फक्त मंदिरात बसून म्हणत होती, स्वामी माझं मूल परत द्या. तिच्या पाठीमागे एक साधा माणूस बसलेला. तो अचानक म्हणाला, तुमच्या घराच्या मागच्या कुंपणात बघा. ती घाबरत बघायला गेली. मुलगा झाडामागे झोपलेला, तापाने बेशुद्ध. ती वाकली, पण त्या माणसाला काहीच सापडलं नाही. गायब. त्या दिवसापासून ती म्हणते, माझ्यासाठी स्वामीच आले होते आणि मला ओळखूही दिलं नाही. स्वामींचा लढा अदृश्य असतो, पण परिणाम दिसतो. स्वामी तुमच्यासाठी कोर्टात वकिलांना योग्य विचार सुचवतात, डॉक्टरला अचूक निदान करायला लावतात, शत्रूंचं मन बदलतात आणि तुमचं भाग्य वळवतात. सगळं तुम्हाला न कळता.
स्वामीला का असं विचारू नका, फक्त म्हणा तुमचं उत्तर पटलं नाही पण मान्य आहे, कारण ते लढतायत, झगडतायत फक्त तुमच्यासाठी. आपल्याला वाटतं मी एकटा लढतोय, पण स्वामी म्हणतात तू बघतोयस वरून, मी लढतोय आतून. जेव्हा काही समजत नाही तेव्हा शांत बसा, कारण स्वामी कामात असतात. स्वामी भक्त हो, आत्तापर्यंत ज्याही स्वामी भक्तांना हा पवित्र संदेश ऐकला आहे त्यांनी कमेंटमध्ये हो स्वामी आई, मी तुझा पवित्र संदेश ऐकला आहे आणि माझा त्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.